बघू शकता अंडा कढी किती छान झाली बघा. हाय बहिणीनो, भावांनो, बरे आहेत का? शुभ सकाळ. 8 वाजले बघा सकाळचे. हे बघा, अंड्याची भाजी केली बघा मी, बघू शकतात. हे बघा, अंड्याची भाजी केली आता. अंडा कढी केली बघा, बघू शकतात. अंड्याची भाजी केली आताच, स्वयंपाक राहिला बघा आता. लई डोकं हे दुखत होतं माझं. इकडं निर्माळ केलं सगळं, बघू शकता. तिकडं सगळं निर्माळ केलं बघा इकडं. आता भारी वाटायला लागलं. कारल्याचे वेल लई छान आलेत बघा बहिणींना, भावांना. इथं नारळाचं झाड लावलं, बघू शकता. ते नारळाचं झाड लावलं इथं. हे बघा, कारल्याचे वेल आता किती छान आलं यावरी, बघू शकता. मांडव हे टाकलंय बघा. पांढरे आणि हिरव्या कारल्याची आहेत बघा. वेल लय छान आला. मांडव पण घातलंय पोरानं वाकडं तिकडं. आता लय छान कारले लागत आहेत बघा. घरचेच अंडे साचले होते कोंबडीच्या गावरान, त्याच्यामुळं आज रविवार आहे. पोरं म्हणे अंडा कढी कर मम्मी, म्हणून बहिणींनो, भावांनो, अंडा कढी केली बघा आज रविवारचा. चुलीवरची अंडा कढी लई छान लागते बघा भातासोबत. आणि बाजरीच्या भाकरी करायच्या दोन तीन. या बारीला कोपनच आणलं नाही बघा लेकरायनं आमचं. 35 किलो धान्य येते बघा आम्हाला, आणलं नाही बघा. अंगठा देण्यामुळं गेलं बघा तेवढं 35 किलो धान्य. लेकराला काम सांगितलं का, लग्नाला गेलते ते दोघं, त्याच्यामुळं रहित झालं आमचं, लक्षात पण राहिलं नाही कोणा. 3च दिवस सुटते बघा कोपन, त्याच्यामुळं गेलं बघा अंगठ्यामुळं. हे बघा, शिंबा कसा बसला आहे आमचा. हे बघा, कोंबडी कशी उकडते, एकटीच कोंबडी आहे. आ आ बघा किती छान कोंबडी आहे आमची गावरान. एकटीच चरते, एकटीच खाते बरं. आणि शिंबा पण पाट पण एकूण टाकली बहिणीनो, भावांनो. आणि आता एकटाच शिंबा राहिला बघा. हे बघा, मी पाथरीला जात होते बघा, साईनाथची मूर्ती साईबाबाचं वरून फळ येऊन खाली पडा बघा, हातच मोडाया, त्याच्यामुळं तुळशीच्या वट्यापाशी ठेवली बघा. गंगाला नेऊन टाकायचं बघा हे. आता गेल्यावर टाकते बघा. हे बघा, तुळस लावली इथं. लिंबूचं झाड पण आलं छोटंसं.
बघा बकरं कसलं आगाव आहे, मारायला लागलं बहिणींना भावांना. आता याला एकूण टाकायचं बघा, जत्र्याची माणसं येतात बघा. आता देवीला बकरं कापतात बघा. आता याला भाव येते बघा, 9-10 हजार रुपयाला विकून टाकायचं आता. आणि बारक्याचं ॲडमिशन घ्यायचं बघा, 12वीचं सुरू झाले तर कॉलेज, पण आता पैशामुळे रहित केलं आहे त्याला. जरा पास काढायचे एकदाच. 2-3 दिवस झाले तर बस यायला लागले बघा. हे बघा फुलाची झाडे किती छान आहेत. फुलं लई छान लागते बहिणीनं भावांना, बघू शकतात तुम्ही. हे जास्वंदीचे फुलं आहेत बघा छान. आता आम्हाला जागा नाही होती बघा या जायला, कंपाऊंड मधलं काढून टाकलं, आता मोकळं झालं आहे आम्हाला या जायला. केडीला घड पण आला गाडवावर नाही का बहिणीनं भावांनो. वाळू आणली बघा एवढी एक बारा 1300 रुपयाची. त्याचे पैसे पण राहिले द्यायचे. मी म्हटलं माझे पगाराला द्या येईल म्हटलं, आणा मग आणून टाकले बघा. आता आम्हाला बाथरूम करायचं एवढ्या वाळूमध्ये. सिमेंटाचे पोते बघा दगडासारखे होऊन बसले, तर दोन खराब झाले सिमेंटाचे पोते. संडासचं बाथरूम आहे, बाथरूमचं बाहेर आहे बघा दरवाजा. 1000 रुपयाला दार आणून ठेवलेलं आहे. फरशी पण आणली, सगळं सामान आणलं बघा आम्ही बाथरूमचं. ते फरशी आणलं संडासवर झाकायला, दोन घरामध्ये ठेवली आहे आतमध्ये. हे बघा आता किती मोकळं झालं आहे, बघू शकता बहिणीने भावांनो. आता मस्त झालं आहे बघ, घड आलं बघा केळीला, बघू शकतात. छोटंसंच घड आलं बघा. इथं वांग्याची झाडं हे ते लावायचं, आता छान झालं बघा. घड आलं बघू शकतात आता केळीला घड आलं बघा. मला वाटलं येतच नाही काय की, त्याच्यामुळं आलं आता घड छोटंसं. तुम्हाला दाखवते बघा घड. हे बघा बघू शकतात घड आला या बघा, नारळाचं हे केळीला घड आलाय बघा, बघू शकतात. स्वयंपाक राहिला आता माझा, फक्त अंड्याची कढी बनवली बघा. आता स्वयंपाक करायचा बघा. हे बघा जास्वंदीची किती छान फुलं आले दोन वर, बघू शकतात. लाल फुलं आहेत बघा जास्वंदीचे, लय छान वाटतात बहिणींना भावांना. शिंबा बकर लय मारते बघा मोलायला. हे बघा बहिणीनं भावांनो कसे छान जास्वंदीचे फुलं आहेत बघा. आता लय लागते पावसाची. आता सगळं निर्मळ केलं. ते भाजी उतरव. हे बघा आता बघा अंड्याची भाजी कढी झाली बघा छान गटवट. बघू, हे बघा घरचे गावरान अंडे आहेत बघा, हे छान झाले बघा. आता भातावर पांढऱ्या लय छान वाटते बघा. शर्वा पण छान झालं बघा. बघू शकता कांदा कढी किती छान झाली बघा. सर्व पण या जेवायला बहिणीनं भावांनो. हे बघा बहिणीनं भावांनो, चुलीवरच्या भाकरी केल्यात बाजरीच्या. आता स्वयंपाक झाला बघा, भाजी झाली, अंड्याची कढी केली बघा लेकरायला. हे बघा घरचे अंडे आहेत कोंबडीनं दिलेले. आता थाळी करायला लागली लेकरायला खायला. या जेवायला बहिणीनं भावांनो. हे बघा थाळी केली बघा गावरान कोंबड्याच्या, कढी केली बघा अंड्याची, बाजरीच्या भाकरी आणि अंड्याची भाजी, कढी आहे बघा अंड्याची. या जेवायला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, फॉलो करा आणि घंटी दाबा. Bye bye. माझ्या व्हिडिओला आजचा व्हिडिओ इथंच संपते बघा. लाईक करा, सपोर्ट करा, फॉलो करा. Bye bye.